हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri katta या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा विषय थोडा वेगळा आहे, पण आपल्या माणसापर्यंत तो पोहोचलाच पाहिजे व ती काळाची गरज आहे. आजचा विषय म्हणजे आंटीचा नाद. आजकालच्या युगात तरुण पिढीमध्ये वाढत चाललेला हा विषय आणि याच विषयाला अनुसरून आज तुमच्यापुढे एक सत्य घटना मी मांडत आहे की ज्यामधून आपल्याला काहीतरी बोध भेटेल व काहीतरी शिकण्यासारखं भेटेल. तर ही घटना आहे बघा सोलापूर जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यापासनं 60 किलोमीटर अंतरावर असलेलं एक खेडेगाव आणि त्या खेडेगावामध्ये एक गणेश नावाचा मुलगा. तर गणेश हा एक मध्यमवर्गीय परिस्थितीमध्ये जन्माला आलेला मुलगा. परिस्थिती तशी मध्यमच. दहावीपर्यंत शिक्षण घेतले, चांगले शिक्षण घेऊन पास झाला. दहावीमध्ये 82% मार्क घेऊन तो आता पुढील शिक्षणासाठी बाहेरगावी निघाला होता, शहराच्या ठिकाणी निघाला होता, म्हणजे सोलापूर ठिकाणी. आणि आता बाहेरगावी जायचं, डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं आणि कॉलेज करायचं. आणि तो निघाला. आता शहरात आला, रूम केली व कॉलेजला ॲडमिशन घेतली. आता कॉलेज चालू झालं होतं, अभ्यासही चालू होता. आणि हा डिप्लोमा म्हणजे पॉलिटेक्निक कोर्स होता, याचा मेकॅनिकल या ब्रँचमध्ये नंबर लागला होता. अगदी सगळं सुरळीत चालू होतं. पण त्यांनी काही कारणास्तव त्याची जी रूम होती ती रूम बदलली आणि आता दुसऱ्या गल्लीमध्ये रूम घेतली होती. परत जी दररोजची रुटीन चालू होती ती रुटीन चालू होती. दिवस कटत होते, अभ्यासही चालू होता आणि तो आता फायनल वर्षामध्ये आला होता. First year, second year, third year झालं होतं कंप्लीट आणि आता चौथ्या सेमिस्टरला तो आला होता, फायनल इयरला. आणि आता शेवटचं वर्ष आहे, शेवटचं वर्षाला की जॉब करू. वेगवेगळे स्वप्न त्याने आयुष्यामध्ये त्याच्या रंगवून ठेवली होती. पण आता गोष्टीला काही वेगळंच वळण लागणार होतं. तो आजारी पडला, रूमवर थांबला, हॉस्पिटलला जाऊन आला. डॉक्टरांनी त्याला गोळ्या औषध दिली व आराम करायला सांगितलं व रूमवर थांबला. त्याच्या रूम शेजारी एक कुटुंब राहत होतं व ते कुटुंब तिथलं प्रॉपर होतं. त्या कुटुंबामध्ये दोघे नवरा बायको व त्याचा एक 8 वर्षाचा मुलगा असे हे तिघंजण राहत होते. त्यांच्या लग्नाला 10 वर्ष झाली होती. ती झाल्या महिलेचं नाव त्या पूजा होतं, तिच्या नवऱ्याचं नाव राम हे होतं.
पूजा आणि रामचा दोघांचाही सुखी संसार चालू होता. मुलगा शाळेत जात होता व राम एका मेडिसिन कंपनीमध्ये सुपरवायझर पदावरती काम करत होता. चांगला पगारही होता. पूजाही दिसायला अतिशय सुंदर व हुशार. व ती एकदा टेरेसवरती गेली, कपडे वाळू घालायला लागली. इकडून गणेशही सहज वरती गेला व मोबाईलवरती हा गेम खेळत होता. पण दोघांचीही घरे जवळजवळ होती, त्यामुळे भिंतही एकच होती दोघांच्या घराची. व दोघे एकमेकांकडे बघायला लागली. पण हीच नजर एक दिवस खूप महागात पडणार होती हे त्यांच्या लक्षात नव्हतं. मग ते दोघे जवळ आली, बोलू लागली, तुम्ही कुठले, आम्ही इकडले, तुम्ही तिकडले, असं त्यांच्यामध्ये चर्चा झाली. एक साधारण त्यांचं बोलणं चालू झालं. काही जास्त वेगळं नाही, प्रेम वगैरेचं नाही काही. गणेश बरा झाला, कॉलेजला जायला लागला व ते दोघे एकमेकांकडे बघायची, जाता येता हसायची. आणि याला जे आहे तर एक 15 दिवस झाली, 15 दिवस झाले आणि रविवार होता, याला सुट्टी झाली होती. रामला मात्र सुट्टी नव्हती. रामला सुट्टी शुक्रवारची होती, गणेशला शनिवार रविवार सुट्टी असायची कॉलेजला. कॉलेजजवळ होते, मात्र रामची कंपनी 5-6 किलोमीटर अंतरावरती होती. शहराच्या बाहेर यांच्या मनात जरा फिलिंग येत होत्या. हा तिच्या घरी गेला व म्हणाला की मला पाणी पाहिजे होतं, आमच्या रूममधलं पाणी संपलं. ती म्हणाली हो ठीक आहे, देते ना, बसा ना, चहा घ्या, असं बोलून चालू झालं. व बोलण्याचं रूपांतर त्यांचं प्रेमात झालं व त्यांचं बोलणं वाढत होतं, त्यामुळे प्रेमही वाढत होतं. आता ती त्याच्यापेक्षा वयाने मोठी होती, ती आंटी झाली आणि मुलांकडे नवऱ्यांकडे थोडं लक्ष कमी द्यायला लागली, याच्याकडे जास्त आकर्षित व्हायला लागली, ते संबंधही ठेवायला लागली. का तर करण हा जॉबला होता, 12 तास जॉब करायचा, जॉबवर असायचा, थकून यायचा, झोपायचा, सकाळी उठून परत जॉबवर जायचा. आता त्यांचं असं चालू होतं. पूजाकडे लक्ष देत नव्हता. मग त्यांची चिडचिड व्हायची, घरात नेहमी वाद, वातावरण पूर्ण दूषित. पण मात्र पूजाच्या मनात विचारायचा, आपला नवरा आपल्यावर ध्यान लक्ष देत नाही आहे, आपला दुसरा कोणी एखादा जोडीदार पाहिजे, म्हणून ती गणेशकडे आकर्षित झाली होती. आता राम रात्रीची शिपमध्ये जात होता. रात्री पूजाही त्याचा मुलगा झोपला की तो गणेशला कॉल करायची ती, दोघंही शारीरिक संबंध ठेवायचे. यांचं दररोज चालू होतं. पण तसं तर राम तिच्यावर प्रेम करत होता, पण त्याला जॉबमुळं थोडा जास्त वेळ देता येत नव्हता. आता यांचं प्रेम सुरू होऊन 6 महिने झाले. हे दोघे तो नसला की बाहेर फिरायला जायचे. गणेशचं मात्र अभ्यासावर लक्ष कमी झालं होतं, एक्झाममध्ये कमी मार्क येत होते. पण आता त्याला पूजाला सोडू वाटत नव्हती, त्याला तिच्यावर खरं प्रेम झाल्यासारखं झालं. त्याला आता तिची सवय लागली होती. पण मात्र या गोष्टीचा शेवट कुठं ना कुठं होणारच होता. आणि नवऱ्याला डाऊट यायला लागला, शेक यायला लागला.
नवऱ्यानी विचार केला, हिला जर डायरेक्ट बोललं तर ही भांडणं करेल, जास्त आवाज करेल, जास्त दांगडू करेल, आपण काहीतरी शाळा लढूया. मग त्याने एक दिवस ड्युटीला जातो असं सांगून रात्रीच्या शिफ्टला गेला व लवकर घरी आला. ज्या टायमिंगला यायचं त्या टायमिंगला न येता आणि घरामध्ये आला. डायरेक्ट दोघांनाही त्याने बेडवरती बघितलं. त्याला तर धक्काच बसतो. त्याला खूप राग येतो. तो गणेशला मारायला लागतो. पूजामध्ये येते. घरात खूप भांडणं लागतात. आवाजही वाढतो दोघांचा तिघांचा. पण रात्री एवढं काही लक्ष देत नाही कोणी. तेवढ्यात गणेश रागाच्या भरात किचनमध्ये जातो. रागाच्या भरात चाकू आणतो व रामला खचाखच चाकू मारतो, त्याला जागीच ठार करतो. आता ते दोघेही घाबरून जातात. त्यांना काय करावं काय नाही सुचत नाही. ते काय करतात, त्याची बॉडी घेऊन शहराच्या बाहेर डोंगरामध्ये नेऊन टाकतात व मुलाला घेऊन मुंबईकडे निघतात. पण पोलीस त्यांना पकडतात. मोबाईलच्या लोकेशनमुळं आणखी काही वेगळे पाहणी करून ते बघून व त्यांना तुरुंगात आणून टाकतात. नंतर त्यांना 18 वर्षाची सजा होते व आयुष्याची पूर्ण वाट लागलेली असते. इथेच या घटनेचा समाप्त होतो. तर या घटनेमधून आपल्याला काय शिकायला भेटलं की आंटीचा नाद गणेशला किती महागात पडला. शिक्षण राहिलं, जॉब राहिलं, स्वप्नही राहिलं आणि आईवडिलांच्या स्वप्नावरती इच्छा, मानसन्मानावर सर्व पाणी फिरवलं होतं. थोड्याशा शरीर सुखासाठी किती अडकले गेले हे. पूजानी थोडा धीर धरायला होता. आपला मुलगा आहे, आपला नवरा आहे. तुमच्याही अशा आंटीलवर मित्राला हा व्हिडिओ पाठवा, त्यालाही कळू दे शेवट कसा होतो, काय होतो, काय घटना घडतात. आणि तुम्हाला काय वाटतं या स्टोरीमध्ये कमेंट करून नक्कीच कळवा व स्टोरी आवडली असेल तर लाईक करा व अशाच इमोशनल व इन्स्पायर स्टोरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन स्टोरीमध्ये. धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या.